तवा कढई अशा रीतीने वापरा की तुमचे नशीबच चमकू शकेल. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या स्वयंपाकघरात वापरलेली तवा आणि कढई हे देखील तुमच्या आयुष्यातील अनेक तणावाचे कारण असू शकतात? होय, हे राहूचे प्रतीक मानले जाते, म्हणून त्यांच्या वापरामध्ये विशेष सावधगिरी बाळगली पाहिजे. वास्तविक तवा आणि कढईबाबत काही नियम दिले आहेत. असे मानले जाते की या गोष्टींचे पालन केल्यास आयुष्यातील अनेक तणाव क्षणातच निघून जातात. कढई आणि तवा बाबत होणाऱ्या या चुका टाळा. वास्तुशास्त्रानुसार पॅन आणि तवा हे राहूचे प्रतीक आहेत, म्हणून त्यांच्या वापरामध्ये विशेषतः सावधगिरी बाळगली पाहिजे. म्हणून रोटी बनवल्यानंतर आणि भाजी शिजवल्यानंतर पॅन कधीही निष्क्रिय ठेवू नका, अन्यथा त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतात. यामुळे घरातील प्रमुख किंवा पतीचे आरोग्य बिघडू शकते. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही पॅन किंवा तवा वापराल तेव्हा ते चांगले धुवा आणि नंतर कोरडे ठेवा. नाहीतर या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागते, हे नेहमी लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी चुकूनही किचन सिंकमध्ये पॅन किंवा तवा ठेवू नये, अन्यथा राहू ग्रहाच्या प्रकोपाचा सामना करावा लागेल. त्यामुळे घरातील प्रमुख किंवा मुले ड्रग्सच्या आहारी जाऊ शकतात किंवा तो कोणत्याही वाईट सवयीचा बळी होऊ शकतो. अशा स्थितीत रात्री बेसिनमध्ये तवा किंवा पॅन कधीही ठेवू नका, हे महत्त्वाचे आहे. त्यापेक्षा ते धुतल्यानंतर किंवा वाळल्यानंतर ठेवा. याशिवाय सकाळी पहिल्यांदा गॅसवर पॅन ठेवल्यावर त्यावर मीठ टाका. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात असे मानले जाते. पण लक्षात ठेवा की मीठ साधे असावे, त्यात हळद किंवा तिखट मिसळू नये. तसेच चुकूनही हे करू नका, कारण नकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रानुसार तव्यावर कोणतीही रोटी बनवल्यास ती प्रथम गाय किंवा कुत्र्याला द्यावी. नियमितपणे करा. लक्षात ठेवा की पहिली भाकरी फक्त गाय किंवा कुत्र्यासाठी असावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या जीवनातील संकटे टळतात असे मानले जाते. याशिवाय घरातील नकारात्मकताही दूर होते. याशिवाय हे नियमित केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. लक्षात ठेवा की तवा आणि कढई अशा ठिकाणी ठेवावी जिथे बाहेरील कोणीही पाहू शकणार नाही.